पाठीमागच्या काही दिवसांपासून आपण बॅचलर आणि मील प्लॅनिंग ही सिरीज चालू केली होती आणि आज पाचव्या भागामध्ये अगदी झटपट आणि वाटण न करता एकदम कमी वेळेमध्ये होणारं असं काहीतरी आपण इथे बघणार आहे. बॅचलर असतो किंवा मील मील प्लॅनिंगमध्ये कमी वेळेमध्ये आपल्याला काहीतरी पटकनी सगळ्यांसाठी बनवायचं असतं, साधं पाहिजे नसतं पण रुचकर पाहिजे नसतं, त्यामध्ये कोणतं वाटण नसतं, काही नसतं, एकदम आहे त्या साहित्यामध्ये अगदी साधं सोपं पटकनी होणारी आज आपण इथे थाळी बनवून घेणार आहे. तर पटकनी रेसिपीकडे वळूया. सगळ्यात पहिलं आपण इथे गरमागरम असं वरण बनवून घेणार आहे. पावसाळासुद्धा चालू आहे आणि पावसाळ्याच्या दिवसामध्ये ना अगदी कमी तेलकट खाणं कधीही उत्तम असतं. साधं जेवण पण रुचकर असं गरमागरम सगळ्यांना आवडत असतं. एक वाटी तुरीची डाळ घेतलेली, स्वच्छ पाणी घालून चोळून आपल्याला तिला धुवून घ्यायची. शिजवताना त्यामध्ये थोडीशी हळद, हिंग घालायचं आणि एक चमच्याभर आपल्याला यामध्ये तेल घालायचं. आता शिजवतानाच मी हिंग का घालते का घालते तर कधी कधी काय होतं, तुरीच्या डाळीने ना काही जणांना पित्त होत असतं, त्यामुळे शिजवतानाच आपल्याला त्यामध्ये हिंग घालायचं. एक चमच्याभर मीठ घालून आपल्याला कुकरला सात आठ शिट्ट्या घेऊन आपल्याला ही डाळ इथे शिजवून घ्यायची. तुरीची डाळ असल्यामुळे ना शिजायला थोडासा तिला मुगाच्या डाळीपेक्षा वेळ जास्त लागतो, म्हणून मी इथे सात आठ शिट्ट्या एवढं प्रमाण तुम्हाला इथे सांगितलेलं आहे. आता डाळ आपण इथे शिजायला लावणार आहे, तोपर्यंत चपातीसाठी आपण एक सुकी भाजी बनवून घेणार आहे. बॅचलर असाल, जर तुम्ही हॉस्टेलला राहणार असाल तर अगदी कांदा या भाजीला नाही चिरला तरी चालेल, तशीसुद्धा ही भाजी केली तरी खायला चांगलीच लागते. तर एक कांदा मी इथे चिरून घेतलेला आहे. आज आपण इथे वालाच्या पापडी जी असते, वाल पापडी, तिची आपण इथे भाजी बनवून घेणार आहे. तर एक असा कांदा चिरून घेतलेला आहे, वालपापडी इथे अशी सोलून घेतलेली आहे. एकदम छान लागते कांदा नाही घातला तरी पण, आणि पटकन होते. शेंगदाण्याचा कूट मी इथे घेतलेला आहे. शेंगदाण्याचा कूट नसला तरी चालेल, पण जर तुम्ही मील प्लॅनिंग म्हणून घरी बनवत असाल तर घरी हे सगळे साहित्य आपल्याकडे असतात. कढईमध्ये तेल घालायचं, जिरी मोहरी घालायची त्यामध्ये थोडीशी, चिरलेला कांदा आणि कढीपत्ता घालून कांदा हलकासा आपल्याला इथे परतून घ्यायचा आहे. जास्तही लाल अजिबात आपल्याला यामध्ये करायचा नाही आहे. त्यानंतर ना वालपापडी आपल्याला यामध्ये घालायची, तीसुद्धा कांद्याबरोबर आपल्याला इथे थोडीशी परतून घ्यायची आणि त्यानंतर ना आपण एक शेंगदाण्याचा कूट यामध्ये घालायला घेतलेला आहे.
तो आपल्याला यामध्ये घालायचा आणि परत एकदा आपल्याला दोन मिनटं हे सगळं चांगलं परतून घ्यायचं. आणि त्यानंतर ना मसाले म्हणाल तर अगदी आपल्या मसाल्याच्या डब्यात जे मसाले असतात ना तेच आपल्याला इथे थोडे थोडे घालायचे. आता त्यामध्ये काय येतं, हळद येते, थोडंसं हिंग येतं, लाल तिखट असतं, कांदा लसूण मसाला असतो, गरम मसाला असतो, धने पावडर असते किंवा तुमचा काही घरगुती मसाला असतो तो सुद्धा यामध्ये तुम्ही घालू शकता. चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि बारीक चिरलेली कोथिंबीर थोडीशी घालून घ्यायची. भाजी चांगली आपल्याला खालीवर करून मिक्स करून घ्यायची मसाल्यांमध्ये आणि त्यानंतर ना थोडंसं वाटीभर आपल्याला यामध्ये पाणी घालायचं. आता बा वालपापडी ही कवळी असते त्यामुळे शिजायला फारसा काही वेळ लागत नाही. अगदी दहा मिनिटामध्ये म्हटलं तरी ती शिजून पटकनी होते. तर फक्त वाटीभर पाणी आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आणि व्यवस्थित भाजी आपल्याला इथे हलवून घ्यायची. झाकण ठेवून अगदी दहा मिनिटामध्ये मीडियम गॅसवरती ही भाजी आरामात शिजली जाते. शक्यतो ही भाजी आहे ना जास्त कोरडी अजिबात करायची नाही, थोडीशी ओलसर ठेवायची, त्यामुळे चपाती किंवा भाकरीबरोबर ती खायला खूप छान लागते. तर इथे झाली आपली सुकी भाजी बनवून तयार झालेली. त्यानंतर ना तोपर्यंत आपली डाळ शिजायला आपण लावली होती, डाळसुद्धा इथे आपली चांगली शिजली गेलेली. चमच्याने थोडीशी डाळ आपल्याला इथे हटून घ्यायची. कढईमध्ये पळीभर तेल घालून जिरी मोहरीचा तडका द्यायचा. दोन तीन हिरव्या मिरच्या आपल्याला यामध्ये कट करून घालायच्या, कढीपत्ता घालायचा, हळद, हिंग आपल्याला यामध्ये घालायचं, कोथिंबीर घालायची. आणि आजचं वरण आहे ना आपण इथे लसणाची फोडणी दिलेली नाही, तर लसणाच्या जागी ओलं खोबरं मी इथे किसून घेतलेलं आहे. जी आपली छोटीशी चाळणी असते ना किसणी, त्या किसणीने आपल्याला हे ओलं खोबरं किसून घ्यायचं आणि ते सुद्धा आपल्याला तडक्याबरोबर इथे चांगलं परतून घ्यायचं. त्यामुळे ना वरण खायला खूप छान लागतं आणि काहीतरी आपण वेगळं वरण खातोय असं आपल्याला फील होतं. तर आपण इथे तडका बनवून घेतलेला आहे. त्यानंतर शिजवलेली डाळ घालायची, यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, डाळ व्यवस्थित हलवून घ्यायची. आता शिजवताना आपण मीठ घातलं होतं तरी पण आपण नंतरनं थोडंसं पाणी घातलेलं आहे, त्यामुळे यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालायचं. बारीक चिरलेली कोथिंबीर तुम्हाला अजून घालायची असेल तर तुम्ही घालू शकता. एक चांगली खळखळून अशी वरणाला आपल्याला इथे उकळी काढून घ्यायची. उकळी आली ना की आपल्याला बारीक गॅसवरती उक वरण शक्यतो दहा मिनिटभर ना चांगलं उकळतं ठेवायचं. म्हणजे काय होतं, तिखटपणा जो असतो ना मिरचीचा तो थोडासा वरणामध्ये उकळ उतरतो आणि जितकं चांगलं आपण वरण उकळून देऊ ना तितकी त्याची चव चांगली वाटते. वरण आपलं बनवून तयार झालेलं आहे. साधासा भात इथे आपण पटकन लावून घेणार आहे. एक वाटी तांदूळ घ्यायचे. आज भात आपण मात्र इंद्रायणीचा लावून घेतोय. इंद्रायणीचा भात आणि गरमागरम वरण पावसाळ्यामध्ये अप्रतिम लागतं. कधी खाल्लं नसेल तर नक्की एकदा खाऊन बघा. स्वच्छ तांदूळ धुवून घेतलेले, त्यामध्ये शिजवतानाच मी एक चमचा तूप नेहमी भातामध्ये घालते, कारण एरवी आपण पटकनी आपल्याला घे घाई असते, अशा वेळेस आपण तूप घ्यायचा कंटाळा करतो, पण शिजवतानाच घातला की अगदी तो सगळ्यांना तूप लगेच त्यामध्ये पटकनी भेटून पण जातं त्यामधनं. तर भात आपण इथे शिजायला लावला आहे, तोपर्यंत मस्त अशा गरमागरम चपात्या बनवून घ्यायच्या आहे. चपातीचं पीठ मी इथे सुरुवातीलाच मळून घेतलं होतं, जसं आपण नेहमीप्रमाणे मळतो अगदी त्याच पद्धतीने इथे मळून घ्यायचं. सुरुवातीला मळलं ना की पीठ चांगलं भिजतं आणि मग चपाती आपली चांगली इथे मऊ लुसलुशीत येते. चपात्या आपल्या बनवून झालेल्या आहे, भातसुद्धा आपला तीन चार शिट्ट्यांमध्ये बनवून तयार झालेला आहे. आता आपण घेणार आहे जेवणाची थाळी बनवून. तर भाजी वाढून घेतलेली आहे, वरण गरमागरम घेतलेलं आहे. त्यानंतर ना आळूच्या वड्या मी पहिल्याच बनवून ठेवल्या होत्या, त्यामुळे मी ताटामध्ये ह्या वाढून घेतलेल्या आहे. पण इथे तुमच्याकडे नसेल तर काही हरकत नाही, मी होत्या म्हणून ठेवलेल्या आहे. भात ठेवून घ्यायचा, गरमागरम चपाती आणि तोंडी लावायला तर सगळ्यांकडेच लोणचं असतं, तर आज मी लिंबाचं आंबटगोड लोणचं इथे ठेवून घेतलेले. अशा पद्धतीने मिल प्लॅनिंग म्हणा किंवा बॅचलरसाठी, हॉस्टेलवरती राहणाऱ्यांसाठी अगदी साध्या सोप्या पद्धतीने.